श्री संत गजानन महाराज रुग्णसेवा समितीच्या अध्यक्ष वर्षा करपे तसेच सर्व भाविक भक्तांच्या सहकार्यामधून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अकोला येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात प्रकट दिन महाप्रसादाचे वितरण करून साजरा करण्यात आला. मागील सुमारे तीस वर्षांपासून अकोला येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात करपेताई यांचा हा उपक्रम आणि वारसा हक्क अविरत पाणी चालू अविरतपणे चालू आहे. श्री संत गजानन महाराज प्रगट दिनानिमित्ताने आज तीन हजार भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचा हा कार्यक्रम ठिकठिकाणी ठेवण्यात आला होता. त्याचप्रमाणे कृष्णा करपे आणि यांच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून आज या महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. आयोजकांच्या वतीने दर गुरुवारी महाप्रसादाचे वाटप हे चालूच असते. या माध्यमातून सर्वसामान्य व गोरगरीब नागरिकांची सेवा हा एकच उद्देश असल्याचे आयोजकांच्या वतीने सांगण्यात आले आहे.
श्री संत गजानन महाराज रुग्ण सेवा समिती ही दरवर्षी मोठ्या आनंदाने, उत्साहाने या भाविक भक्तांसाठी आणि मेन हॉस्पिटलच्या गरजू रुग्णांसाठी दरवर्षी आज वीस ते तीस वर्ष झाले इथं महाप्रसाद आयोजन केलेलं असते. बुंदी, शेव, अजून मसाला चावल, सब्जी, हे असे पुरी, असे पाच सहा आयटम असतात आमचे, दरवर्षी असते आणि सर्व भाविक भक्तांच्या सहकार्यातून असते. आणि हे पुढे असं दैनंदिन चालू असेल. दर गुरुवारीही आमचं भाविक भक्तांच्या सेवेत महाप्रसादाचं आयोजन असते. कधी मसाला भात, कधी बेसन पोळी, असं दैनंदिन चालूच असते दर हप्त्याने आणि दरवर्षी. आमच्या रुग्णसेवा समितीचे अध्यक्ष श्री वर्षा करपे, सचिव गणेश भाकरे, राज करपे, कृष्णा करपे, मंगेश करपे, गुड्डू अग्रवाल आणि समस्त पदाधिकारी सर्व इथे हजर असतात दरवर्षी. आणि दर गुरुवारी मी सुद्धा हजर असून नेहमी या कार्यक्रमात दर गुरुवारी आणि दरवर्षी आनंद उत्साहाने करत असतो. आणि एक आर एन करपे.